मावळ्यांच्या माथ्यावर शिवरायांचा हात, मावळ्यांच्या माथ्यावर शिवरायांचा हात, अशीच राहू दे माझी आणि मनोहररावांची साथ.
तुमचं नाव कसं? वा वा वा, प्राजक्ता आणि मनोहर, नाव पण किती सुंदर आहे.
पायी पैजण मंगळसूत्र गळ्यात, पायी पैजण मंगळसूत्र गळ्यात, अनिलरावांचं नाव घेते पैठणीच्या खेळात.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, सतीशरावांचे नाव घेते वाळव्यांची सून.
अंगणात तुळस, अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, सुभाषरावाचे नाव घेते मला नाही आळस.
यमुनेच्या काठी श्रीकृष्ण वाजवितो बासरी, भारतरावांचे नाव घेते सुखी आहे सासरी.
आंबोली गाव चांगला, त्यावर बांधला बंगला, त्यावर फिरे पक्षी, नामदेवाचे नाव घेते चंद्र सूर्य आहे साक्षी.
क्या बात!
माऊलीच्या देवळात अगरबत्तीचा वास, सोनूरावांचे नाव घेते होम मिनिस्टरसाठी खास.
एका वर्षात महिना येतो 12, एकनाथ रावांच्यामुळे वाढलाय आनंद सारा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर एक सासर आणि एक माहेर, सदानंदरावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
तिला मातेने पालन केले पित्याने, संतोषरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
तिरंगी झेंड्याला सुदर्शन चक्राची खूण, दिनेशरावांचे नाव घेते गुरुवांची सून.
सुजाता माझे नाव, दानोली माझे गाव, गावात बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडीला पदर ठेवते साधा, नंदकिशोरराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
हिमालय पर्वतावर
बर्फांच्या राशी, ते गेले काशी, मी राहिली उपाशी.
दीपकचे नाव घेते पैठणीच्या खेळात.
शिवाजीसारखा राजा गादीवर बसावा, शिवाजीसारखा राजा गादीवर बसावा, रामरावांचे नाव घेते तुमचा सर्वांचा आशीर्वाद असावा.
जाई जुईच्या फुलांचा दरवळतो सुगंध, हेमंतरावांमुळे माझ्या जीवनात आला आनंद.
सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, कौस्तुभरावांचे नाव घेते हीच आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी, जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी, कौस्तुभरावांचे नाव घेते मीच त्यांची अर्धांगिनी.